KNH News 24.
नेवासा नगरपंचायत निवडणूक 2025 राष्ट्रवादी काँग्रेसचा भव्य प्रचार शुभारंभ उत्साहात पार. नेवासा नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक 2025च्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा भव्य प्रचार शुभारंभ कार्यक्रम नेवासा शहरात उत्साहात व शिस्तबद्ध वातावरणात पार पडला. कार्यक्रमास नेवासा विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार मान्य बाळासाहेब मुरकुटे पाटील, युवा नेते अब्दुल भैया शेख, तालुका अध्यक्ष अशोकराव मोरे यांच्यासह नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सचिन कडू पाटील, तसेच नगरसेवक पदाचे उमेदवार उज्ज्वला गव्हाणे, हेमा सदाफळ, सुभाष टेमक, सचिन क्षीरसागर, श्रीकांत बर्वे, भारत डोकडे, अल्पेश बोरकर, कल्याणी लंगे, माधुरी जाधव, प्रतीक रोजूळ, अंजुम शेख, शुभांगी बेळे, छाया पोपटराव कदम, रवींद्र पिंपळे व अक्षय मोरे उपस्थित होते. संत ज्ञानेश्वर महाराज मंदिरात श्रीफळ वाढवून कार्यक्रमाची सुरुवात झाली असून पुढे संत तुकाराम महाराज मंदिर, कामिनपीर, मोहिनीराज मंदिर, मारुती चौक, श्रीराम मंदिर, खोलेश्वर गणपती मंदिर, गुरुद्वारा, माळगंगा देवी चर्च येथे दर्शन घेऊन प्रचार नारळ वाढवण्यात आले. शहरातील विविध महान व्यक्तिमत्वांच्या पुतळ्यांना अभिवादन करून कार्यक्रम पुढे सरकला. या प्रचार शुभारंभास नेवासा शहरातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. विलास पाटील, बाबासाहेब कांगुने, शैलेश पाटील, टेमक सरपंच अरुण जाधव, प्रीती शेलार, प्रदीप माने, अरुण बर्डे, राम शेजूळ, श्याम मोरे, सागर शिंदे, शेखर गव्हाणे आणि मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांच्या उपस्थितीने कार्यक्रम दिमाखदार पार पडला. KNH news 24साठी गणेश चौगुले, नेवासा.